नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा मुळे, डायबिटीस आणि थायरॉइड स्पेशलिस्ट, Apple hospital येथे कार्यरत आहे. आज 16 जानेवारी रोजी Apple hospital व नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त निमित्ताने, यांच्या संयुक्त माध्यमाने आपण रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराअंतर्गत आपले जे पोलीस बांधव आणि भगिनी आहेत, त्यांच्या हेल्थ साठी आपण स्क्रीनिंग अवेलेबल करून दिलेली आहे. आज या शिबिराअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या आपण पोलीस डिपार्टमेंटसाठी करत आहोत. यामध्ये ECG, random blood sugar, HbA1c, हाडांच्या घनता याची टेस्ट आणि डोळ्यांचा पडदा डायबिटीजसाठी आणि पायांच्या नसांची तपासणी, ह्या एवढ्या टेस्ट आपण आज इन्क्लूड केलेल्या आहेत. तर या निमित्ताने जर या अभियानाअंतर्गत पोलिसांसाठी आपण हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे, तर या शिबिराअंतर्गत आमचा एक उद्देश आहे की पोलीस बांधवांच्या ज्या अनियमित ड्युट्या आहेत, त्यांच्या ड्युटीचे आवर्स अनलिमिटेड आहेत, त्यांना पुरेशी झोप मिळत नाही, त्यांचं जेवण वेळच्या वेळी होत नाही, त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्यांच्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे, जसं की डायबिटीज, वाढते वजन, थायरॉईड, शुगर, BP हे सगळे प्रॉब्लेम्स आज यांच्यामध्ये खूप कॉमन झालेले आहेत. तर आज या शिबिराअंतर्गत बऱ्याच लोकांच्या चाचण्या आपण केलेल्या आहेत. जवळपास 100 पोलिसांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये बरेच नवीन डायबिटीज जे पेशंट आहेत किंवा नवीन बीपीचे जे रुग्ण आहेत, ते आपण त्यांना आरोग्याचा व्यवस्थित सल्ला दिला गेलेला आहे. Thank you.
तसेच यावेळी Apple हॉस्पिटलच्या सर्व टीमने रबाळे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाविषयी त्यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
नवी मुंबई आयुक्तालय यामध्ये 11 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्त आम्ही आमचा आज मेडिकल कॅम्प या ठिकाणी घेण्यात आला. त्या ठिकाणी आमचे पोलीस अंमलदार तसेच इतर लोकांना Apple hospital येथील डॉक्टरांनी मेडिकल चेकअप करून ज्या काय आमच्या शारीरिक समस्या आहे, ज्या म्हणजे ड्युटी करताना आमचं लक्ष जास्त शरीराकडे नसतानासुद्धा आमचं लक्ष त्यांनी म्हणजे वेधून आमचे जे रोग आहे, आमचे 4-5 लोक डिटेक्ट झाले की त्यांना काय काय आजार आहे, कोणाला डायबिटीज आहे, कोणाला इतर आजार आहे, ते त्यांनी डिटेक्ट करून दिलेले आहे. त्याबद्दल आम्हाला माहिती नसते, कर्तव्याच्या जे कर्तव्य आम्ही करतो, कर्तव्य करत राहतो, परंतु आम्ही आमच्या शरीराकडे जास्त लक्ष देऊ शकत नाही. आम्ही जनतेच्या समस्यांकडे जास्त लक्ष देतो. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्तानं आज आम्ही हा मेडिकल कॅम्प घेतला.